या अगोदर बिबट सफारी ही जुन्नर तालुक्यातच व्हावी यासाठी आपण जुन्नर या ठिकाणी उद्या आपण जाणार आहोत, त्याच ठिकाणी आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळेस आपण सत्तेमध्ये होतात आणि आत्ताही आपण सत्तेमध्येच आहात. सत्तेच्या विरोधातच आपलं आंदोलन करावं लागतं, काय सांगा?
शेतकऱ्यांपेक्षा लोकशाहीमध्ये कोणीच मोठं नाही, ना सरकार, ना राष्ट्रपती, ना पंतप्रधान, कुठलाच अजेंडा मोठा नाही असं डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. ज्या वेळेला न्याय घ्यायचा असतो त्यावेळेला रस्त्यावर उतरावं लागतं, मग त्याच्यामध्ये सत्तेचा हा परिपाठ नसतो, सत्तेबरोबरच काम करायचं असतं. पण सत्तेला उत्तर देताना जमिनीवर उतरून सर्वसामान्यामध्ये बसून हा न्यायिक लढा लढायचा असतो. लढा चालू झालेला आहे. मागच्या वेळा बिबट सफारी आपण लढलो, सगळी मंडळी एकत्र आलो, जिंकलो. बिबट सफारीचं काम लवकर चालू होतोय. आणि त्यानंतर आताचे हे जे बिबटचे हल्ले आहेत त्या बाबतीमध्ये सुद्धा लोक टाहा फोडत आहेत. आणि अशा बाबतीमध्ये जर आपण जर एकत्र लोकांना केलं नाही आणि ह्या संपूर्ण असलेल्या दाहकतेमध्ये किंबहुना ह्या असलेल्या भय भययुक्त वातावरणामध्ये जर आपण ताकदीने जर आपण हा लढा लढलो नाही तर कदाचित याच्यापेक्षा जास्त मृत्यू ओढवतील. म्हणून हा वनातला प्राणी आमच्याकडे का यायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये प्रशासनाने जबाबदारी निश्चित आपल्या खात्यावर घेतली पाहिजे. म्हणून हा मोठा लढा घेऊन आम्ही मंडळी काम करणार आहोत. त्यामुळे सत्तेमध्ये जरी कोणी असले त्यापेक्षा आम्ही सत्तेबरोबर काम करत असताना मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मी आवाहन करतो जनतेच्या वतीने, तमाम हे जे मृत्युमुखी पडलेले आमचे कुटुंब यांच्या भावना लक्षात घेऊन तात्काळ आपण सगळ्या मंडळीने, आपण संवेदनशील सरकार चालवतात, आम्हाला अभिमान आहे. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून काम करतात, त्यांच्याबरोबर संलग्न म्हणून दोन उपमुख्यमंत्री काम करतात. तुम्ही संवेदनशील आहात, आम्हाला वारंवार यांचा आतापर्यंत आम्हाला अनुभव आलेला आहे. आणि म्हणून आम्ही आवाहन करतो तमाम या मायबाप जनतेच्या वतीने, जी उद्याची जी तात्काळ बैठक तुम्हाला घ्यायची आहे त्यापैकी सरकारचा प्रतिनिधी म्हणून तिघांनी यावं अशी आमची अपेक्षा नाही, पण मुख्यमंत्री जर आलं तर बरोबर, नाही मुख्यमंत्री आले देवेंद्रजी, नाहीतर अजितदादा तर पालकमंत्री आहे, कोणीही येऊन या ठिकाणी असलेल्या लोकांना आपण सगळ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी अधिकाऱ्यांना या महाराष्ट्राची काय पॉलिसी आहे, त्याच्यामध्ये आपण काय बदल करतोय हे इथे येऊन जर तुम्ही जर केलं तर एक ऐतिहासिक निर्णय होईल आणि हा इथला ऐतिहासिक निर्णय हा लोकांच्या आणि जनतेच्या स्वागतार्थ राहील असं मला या आव्हानाच्या निमित्ताने सांगायचं आहे.
आपण मागील उपोषण ज्यावेळेस केलं होतं त्यावेळेस पर्यटन मंत्र्यांनी आपला फोन केला होता, तरी देखील आपण त्याला दाद न देता आपलं उपोषण आपण सातत्यानं चालू ठेवलं होतं. तब्येत खालावल्यानंतर मात्र आपलं ते उपोषण थांबवावं लागलं होतं. आत्ताही शासनाकडनं काही दबाव आला, काही घडलं तर आपली भूमिका काय असेल?
नाही, मला कुणाकडून दबावायचं काही कारण नाही आणि आम्ही कुणालाही विचारून उपोषण करत नाही. उपोषण हे जनतेसाठी असतं, शेतकऱ्यांसाठी असतं. तुम्ही आम्ही मंडळी केवळ सत्तेचाच विचार जर करत बसलो आणि जर नुसतं कोण पदावर आहे याचा जर विचार करत बसलो तर आपल्याला इथली जनता आपल्याला शंभर टक्के माफ करणार नाही. त्यामुळं दिवसेंदिवस वाढते ज्या पद्धतीने जे बिबट्याचे हल्ले आहेत याच्यामध्ये हे जे आता आम्ही जे आव्हान घेतलेले आहे यासाठी आमदार इथं बसलेले आहेत, ते सगळ्या पत्रव्यवहार घेऊन तातडीने बैठक त्याच्यावर करून खाली त्याच्या त्या गोष्टीची भूमिका घेऊन येणार आहे. राहिला विषय माझ्या तब्येत खालावण्याचा, कोणीतरी तर लढलं पाहिजे ना. छत्रपती शिवराय लढले म्हणून तर स्वराज्य मिळालं, अहिल्याबाई लढल्या म्हणून तर आपल्याला स्वराज्याची दिशा कळाली, संभाजी महाराज लढले म्हणून तर या भूमिका स्पष्ट झाल्या, डॉक्टर बाबासाहेब लढले म्हणून लोकांना स्पृश्य अस्पृश्यतेची मानवतेची भिंत तोडून टाकावं लागली, शिक्षणाची द्वारं उघडे केली महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाईंनी. आणि अशा पद्धतीने कोणीतरी एक पुढे जायला पाहिजे तर समाजाची दिशा निश्चितपणे उभी राहील. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी मला विनम्रपणे सांगावं लागेल की मला उपोषण सोडवत असताना हे सगळ्या मागण्या पूर्ण झाल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो जो त्या ठिकाणी अतिशय जुलमी पद्धतीने कुठल्याही समाजाची पर्वा न करता जो अधिकारी त्या ठिकाणी दोन वर्ष काम करतोय ते अमोल सातपुतेला नेमला निलंबित केले पाहिजे आणि या सगळ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. बाकी बिबट्याच्या बाबतीमध्ये सरकार तातडीने पाऊल उचलतील आणि त्या बाबतीत चर्चा करायला निश्चितपणे आम्ही सगळे मंडळी त्या ठिकाणी तत्परतेने पाऊल उचलू, हे या निमित्ताने सांगायचं.
त्या ठिकाणी ती जमीन संपादित झालेली आहे.
इथे इथे झालेली आहे.
कुठले कुठली माणिकडोहच्या त्या भागातली ती जमीन जमीन संपादित झाली आहे, जवळ बारा हेक्टर जमीन संपादित झाली आहे.
बारा हेक्टरमध्ये. हो हो हो,
तिचे पैसे देखील ट्रान्सफर झाले आहेत, दीड कोटी सव्वा कोटी ट्रान्सफर ते पण झाले आहेत.
बरोबर.
तेवढ्या भागामध्ये तीनशे बिबटे राहू शकतील का? म्हणजे याचं उपाययोजना करण्यासाठी काय करतील हे मला तुम्हाला विचारायचं आहे. तीनशे बिबटे तेवढ्या भागात राहू शकत नाही.
माझा बघा, मी तुम्हाला आधीच सांगितलं, बिबट सफारी हा विषय वेगळा आहे, तो विषय सोडून बिबट सफारीमध्ये काय बिबटे जातील, पन्नास जातील, साठ जातील, फेज वन मधला भाग आहे, तो होऊन जाईल. बिबट सफारी हा आपल्या उदरनिर्वाहाचा भाग आहे, जगाने आपल्याकडे यावं, कारण हा तालुका पर्यटन आहे. मला असं वाटतं पत्रकारांनी या सगळ्या गोष्टी आमच्याशी बसून ज्यावेळी चर्चा करणार आहे त्याच्यामध्ये फार महत्त्वाचा घटक आहे. आपल्याला उपजीविकेसाठी आणि आपल्या सर्वांच्या उदरनिर्वाहासाठी आपल्याला बिबट सफारी फार गरजेची आहे. त्यांनी काही मानवी हल्ले थांबणार नाही, मी आधीच सुरुवातीला म्हटलो. इथे मात्र जो आहे हा त्याचा दोन हजार अठरा एकोणीसला प्रस्ताव दिलाय मी. आताशी दोन हजार चोवीस मध्ये खूप काही सगळ्या गोष्टी घडून पाणी याच्याखाली पाणी वाहून गेल्यानंतर, पुलाखालून पाणी वाहून गेलं तर आत्ताशी शेवटच्या स्टेजला ती जागा आता आपण हस्तांतरित करून घेतोय असं त्या ठिकाणच्या वन अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, उशीर झालाय, पण त्याच्यामध्ये आता किती बसणार, तर त्याच्यामध्ये आज जे सहा एकर इकडे, सहा एकर इकडे अशा संलग्न जे क्षेत्र आहेत हे सगळी बारा एकर आहे. बारा एकरमध्ये बारा हेक्टर आहे आणि बारा हेक्टरमध्ये त्यांनी डिझाईन केलेल्यापैकी दोनशे पन्नास मीटरचा स्क्वेअर मीटरचा एक चौरस एका भागासाठी त्याची डिझाईन त्यांनी आता पाठवली नागपूरला संमतीसाठी. हे आता लेटेस्ट परिस्थिती आहे. त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की आपण इकडे साठ आणि इकडे अजून साठ, एकशे वीसची प्रयोजन होऊ शकते आणि दीडशे बिबटे होऊ शकतात.
दीडशे बिबट्याच्या.
आमचं मागणं आहे की दीडशे तीनशे बिबटे करा. हे आम्ही प्रयोजन सांगते, पुढचा विचार करून. आता जसं मी दोन हजार अठरा एकोणीसला हे घ्या म्हणून सांगितलं होतं, पण उशीर झाला.
तसं आता स्वामी तीनशे का सांगितलेत, तर आता जर यांनी दीडशे केले तर अजून दीडशे साठी यांनी पुन्हा तातडीने तिथल्या जवळपासची जागा बघावी, अजून दीडशे ठेवावे. शेवटी आपल्याला वाचायचंय, जगायचंय. आणि हे हे फ्युचर प्लॅनिंग आहे. हे फ्युचर प्लॅनिंग फार अभ्यासपूर्वक सांगतो आम्ही समाजापुढं, महाराष्ट्र शासनासमोर, फॉरेस्ट समोर. आणि हे सांगताना हे त्यांना त्यावेळेला असं वाटतं काहीतरी सुचवलं शरद सोनवणे, पण वेळ काळ गेला का लोक म्हणतात ना हो यांचंच बरोबर होतं. उशीर झाल्यानंतरचं शहाणपण म्हणजे किती वाईट आहे आपल्या सगळ्यांसाठी. आणि म्हणून आत्ताच्या ज्या उपाययोजना आहे त्याच्यामध्ये ती प्रमुख मागणी आहे. त्याच्यावर आता त्यांचं चाललंय, डिझाईन फायनल करतायत. त्यांची जागा बदलून त्याच्यातल्या ज्या बाबतीतली पहिली जागा त्यांनी आताशी पहिला टप्पा ॲक्वायर केलेला आहे साडेबारा हेक्टरपैकी, दुसरा पण त्यांना त्या ठिकाणी त्याचं डिझाईन करून एकूण दीडशे बिबट्याची संख्या आपल्याला त्या ठिकाणी दीडशे संख्या आपल्याला दीडशे आपल्याला परिपूर्ण करायची.
दीडशे.
एक शेवटचा प्रश्न तुम्हाला, दादा आता म्हटलं की कुणीतरी लढलं पाहिजे, ते लढण्यासाठी उतरलेले आहेत. आमदार म्हणून, तालुक्याचे विद्यमान आमदार म्हणून आपली भूमिका काय?
ते हा प्रश्न एकटा शरद सोनवणेंचा नाही आहे किंवा एकटा अतुल बेनकेंचा नाही आहे किंवा कुठल्या पक्षाचा नाही आहे, हा जुन्नर तालुक्याचा प्रश्न आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की जुन्नर तालुक्याच्या प्रश्नासाठी सगळे पक्षाचे नेते मंडळी एकत्र झाले आणि ते इथे येऊन आपल्या आपल्या वेळेत भेटून समर्थनसुद्धा दिलेलं आहे. या तालुक्यातल्या प्रत्येक गावच्या सरपंचांनी, जिल्हा परिषदच्या आजीमाजी सदस्यांनी, आणि हा प्रश्न खूपच गंभीर आहे. आणि ठीक आहे, आता मी सत्तेत आहे, मी सरकारमध्ये सहभागी आहे, ते पण एक सत्तेतले एक घटक आहेत, तरीसुद्धा आमच्या जुन्नर तालुक्याची दाहकता या सरकारपर्यंत किंवा या वरच्या लोकांपर्यंत कळावी याच्याकरता त्यांनी ते आंदोलन पुकारले आणि आम्ही सर्वजण आणि आम्ही सर्वजण त्याच्यामध्ये एकत्रित आलेलो आहे. आमचं काय सत्तेच्या विरुद्ध सरकारच्या विरुद्ध आंदोलन असं नाही आहे, पण सरकारने याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. आमच्या ज्या भयंकर परिस्थिती ती लक्षात घेऊन त्याच्यावर ताबडतोब लागलीच निर्णय घेतले पाहिजे. प्रशासनाने याच्यावर सिरियस व्हायला पाहिजे. प्रशासनाने पण सगळं आता बाकीचं बाजूला सोडून फक्त जुन्नरच्या बिबट्या याच्यावर शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म जे प्लॅन्स फक्त आता कागदावर आखलेत त्याची आता सुरुवात करा. मग सुरुवात करा म्हणजे काय करा, दीडशे बिबट्याचं बिबट्या निवारा केंद्र जरी झालं तरी प्रश्न काय मिटणार नाही. बिबट्या पकडण्यासाठी काही कायदे आहेत. जर बिबट्या आक्रमक झाला, तो नरभक्षक झाला, तो जर मॅनेटर झाला, तो माणसावर अटॅक करायला झाला तर बिबट्या पकडायचा, अन्यथा बिबट्या पकडायचा नाही. पण आता या बिबट्यांची संख्या इतकी वाढलेली आहे की त्यांना जे काही खाद्य असायचं ते आता संपुष्टात आले. ते डोंगर आणि जंगलं सोडून शहरात आलेले आहेत, गावात आलेले आहेत, ते हॉस्पिटलमध्ये फिरतात, बंगल्याच्या आवारात फिरतात आणि ग्रुपने फिरतात. बिबट्या आता काल परवाचा व्हिडिओ त्यांनी मला दाखवला की बिबट्या झाडावर जाऊन बसतो आणि वरतून टेहाळणी करून अटॅक करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून आता हा मानवी हल्ले खूप मोठ्या प्रमाणात वाढलेत. त्याची प्रचिती आपण गेल्या महिनाभरामध्ये पाच मृत्यू आणि जवळपास दहा ते बारा अटॅक आपण पाहिलेले आहेत. तशी तर रोजच जवळपास तीस चाळीस पशुधन रोज हा तीस चाळीस पशुधन याच्यावर अटॅक तो होतोच आहे. म्हणून ही संख्या नियंत्रित आणणं खूप गरजेचं आहे. त्याची प्रजनन खूप मोठ्या प्रमाणात होत आहेत.
आणि शेकडोच्या संख्येने नाही, आता जर काही जर म्हटले ते धनगर पाडे जे बसतात ते म्हणतात आमच्या मते जुन्नर आणि परिसरामध्ये हजारोच्या संख्येने बिबटे असतात. मग ही बिबट्यांची संख्या आपल्याला कमी करायला लागणार. मग त्याच्याकरता नसबंदीसारखा लॉंग टर्म प्रोजेक्ट जरी असला, बिबट्या निवारण केंद्र दीडशे जरी होणार असेल तरी त्याला वर्ष दोन वर्ष जाणार. पण आज इथून पुढं अटॅक होऊ नये, आमचा कोणाचा बळी जाऊ नये आमच्या नागरिकाचा, याच्याकरता त्याच्यावर लगेचच उद्यापासून काहीतरी ॲक्शन चालू झाली पाहिजे. मग काय ॲक्शन चालू झाली पाहिजे? वन विभाग विभागाने मनावर घेतलं, सिरियसली घेतलं तर येत्या पंधरा दिवसामध्ये त्याने दहा बिबटे पकडलेले आहेत. पिंपळवंडी, काळवडी, उंब्रज, पिंपरी पेंढार या परिसरामध्ये. अशीच परिस्थिती इतर ठिकाणी पण आहे. मग अशा दिसत्या क्षणी जिथं बिबटे असतील ते सरसकट पकडणे, ते पकडल्यानंतर पुन्हा लोकांमध्ये किंवा जंगलात सोडू नये, किंबहुना इथून पुढं शेकडो दूर किलोमीटर, जसं आता जामनेरच्या जंगलामध्ये किंवा तिथल्या अभयारण्यामध्ये किंवा तिथल्या झूमध्ये दहा बिबटे पाठवणार आहेत, तसे ताडोबाला पाठवा, रणथंबोरला पाठवा. तिथं आता सह्याद्रीच्या जंगल एरिया जो आहे कोयनाचा, तिथं काही लोकांची त्यांचे वरची चर्चा झाली, तिकडं पाठवा. पण ते लगेचच चालू केलं पाहिजे. नुसते दहा बिबटे पकडून, पन्नास बिबटे पकडून हे काही समस्या दूर होणार नाही. त्याची संख्या नियंत्रणात आणली, ती प्रचंड प्रमाणात जलद गतीने ताबडतोब वेगाने कमी जर केली तर याच्यावरती नि उपाययोजना होईल. नाही तर तुम्ही बघा आज रात्री एखादा अटॅक होऊ शकतो. लोक भयभीत आहेत, लहान मुलं बाहेर जा जा सोडत नाही, दिवसा वीज देणं शक्य नाही म्हणून रात्री वीज मिळतं, रात्री शेती करू नये असं म्हणतात. मग आता करायचं काय? म्हणून हा प्रश्न जरी आम्ही सत्तेतला असलो किंवा या सगळ्या गोष्टी असलो तरी हा लोकांचे प्रश्न आहे आणि या लोकांच्या प्रश्नासाठी आम्ही नेत्यांशी संपर्क साधतोय. त्यांनी याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा आणि लगेचच उद्यापासून काहीतरी ॲक्शन चालू करावी याच्याकरता आम्ही सांगून त्याच्यानंतर मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे, आम्हाला शरद सोनवणे यांच्या तब्येतीची काळजी आहे. ते नेत्यांशी बोलल्यानंतर मी त्यांना विनंती करणार आहे, तोपर्यंत मी करणार नाही की तुम्ही पण तब्येतीची काळजी घेऊन या आंदोलनासाठी आपण पुढं काय दिशा ठरवायची. शेवटी त्यांची तब्येत चांगली असेल, आपलं सगळे तंदुरुस्त असेल तर आपण एकत्रितपणे हा चांगला लढा देऊ शकू अशी माझी भावना आहे.